आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला 50 मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं. एका आणि तो माणूस म्हणतो मला 50 मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी 60 लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण येथे पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो. झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे.
अण्णा अहो उठा ना झोपेतून. अण्णा मताची चोरी, अण्णा मताची चोरी पकडली, तुम्ही झोपेतून उठा. अण्णा नका त्या RSSच्या नादी लागू. अहो अण्णा, अहो देवा भाऊ तुमच्या जवळचे, तुम्हाला फार आवडतात, पण अण्णा झोपेतून उठा. देशाला तुमची गरज आहे अण्णा, महाराष्ट्राला तुमची गरज आहे अण्णा. तुमच्या विचारांचं सरकार आलं म्हणून तुम्ही अण्णा काहीच बोलणार नाही. अण्णा तुम्ही हातपाय पण हलवणार नाही. अण्णा एवढं का हो असं, एवढं रुसायचं नाही अण्णा. अण्णा उठा, अण्णा उठा, पाटील आलेत. पाटील साहेब तुम्हाला झोपेतून उठवायला आलेत. अण्णा काय झालंय माहितीये का? आताच्या विधानसभेच्या निवडणुका अण्णा झाल्या, त्याच्यात मताची लय मोठी गडबड झाली. अण्णा तुम्ही शासकीय कार्यालयातली गडबड बाहेर काढली. अण्णा तुम्ही लय मोठं काम केलंय. अण्णा तुम्हाला सगळं मला बोलायचंय, सांगायचंय. अण्णा झोपेतून उठा, पाटील आलेत, उठा बरं. अण्णा नाही झोपायचं, कारण देश तुम्हाला विचारतोय अण्णा कुठे आहे. महाराष्ट्र विचारतोय आमच्या अण्णा आता का बोलत नाहीत. महाराष्ट्रावर इथल्या सच्चा भारतीय नागरिकांनी जे मत दिलंय, बटन दाबलंय, अण्णा त्याची चोरी झाली, तुम्ही काहीच बोलणार नाही, गप्प बसणार तुम्ही, नाही चालणार. कारण तुम्ही प्रति गांधी आहेत. अण्णा गांधींनी झोपायचं नसतं. अण्णा गांधींनी झोपलं तर देश झोपल्यासारखं आहे. गांधीची उपमा दिली अण्णा तुम्हाला, पण तुम्ही झोपून कसं काय चालेल? अण्णा तुमचा कोणतरी वापर करतोय बर का. अण्णा तुम्हाला कोणतरी गप्प बसायला सांगतोय. अण्णा पाटील आले, त्यांचं ऐका. ऐकणार का नाही?
अण्णाला झोपेतून उठवण्यासाठी. अण्णाची आठवण प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकांना येते. मी माझ्या फेसबुकवर, ट्विटरवर टाकलं होतं की अण्णा झोपलेत, अण्णा जागे होणार की नाही, अण्णा झोपेतून उठा, जागे व्हा आणि या मतांच्या चोरीबद्दल तुम्ही बोला. तुमचा प्रत्येक शब्द या महाराष्ट्राला, या देशाला प्रमाण आहे. अण्णा तुम्ही जर नाहीच बोलले तर प्रति गांधी झोपू शकत नाहीत. प्रति गांधींना झोपेतून उठवावं लागेल आणि बोला म्हणावं लागेल. अण्णा ताडकन उठले, अण्णांनी डोळे उघडले, अण्णा जागे झाले आणि अण्णांनी पाहिलं मीडियाची लोक आली. अण्णा मिश्किल गालात हसले आणि अण्णा म्हणाले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं केलं नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं काम मला माहिती आहे, मला ते प्रचंड आवडतात, ते असे नाही. अण्णा स्तब्ध राहिले आणि पाटील बोलू लागले. पाटील काय म्हणतात अण्णाला तुम्ही बघा, परत एकदा बघा.
आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे, ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री, आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला 50 मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं.
50.
एका आणि तो माणूस म्हणतो मला 50 मुलं नाही, 2च मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी 60 लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण येथे पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो, झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब ते खूप चांगलं आहे. तर आमची अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, RSS वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय, लोकशाही वाचवणे. तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपवाला आहे का सेनेवाला आहे, हा आपण बदल फरक करायचा नाही, बरोबर ना. तर आमची अशी विनंती आहे, लोक असं म्हणतात अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं. माझं असं म्हणणं आहे आमच्या अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत, फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे, वय झाले. आणि अण्णांनी जर समजा त्यांच्या वेळा आयुष्यामध्ये 8 कायदे बनवले.
अण्णा अहो उठा ना झोपेतून. अण्णा मताची चोरी, अण्णा मताची चोरी पकडली, तुम्ही झोपेतून उठा. अण्णा नका त्या RSSच्या नादी लागू. अहो अण्णा, अहो देवा भाऊ तुमच्या जवळचे, तुम्हाला फार आवडतात, पण अण्णा झोपेतून उठा. देशाला तुमची गरज आहे अण्णा, महाराष्ट्राला तुमची गरज आहे.
अण्णा, तुमच्या विचारांचं सरकार आलं म्हणून तुम्ही अण्णा काहीच बोलणार नाही. अण्णा, तुम्ही हातपाय पण हलवणार नाही. अण्णा, एवढं का हो असं, एवढं रुसायचं नाही अण्णा. अण्णा उठा, अण्णा उठा, पाटील आलेत. पाटील साहेब तुम्हाला झोपेतून उठवायला आलेत. अण्णा, काय झालंय माहितीये का? आताच्या विधानसभेच्या निवडणुका अण्णा झाल्या, त्याच्यात मताची लय मोठी गडबड झाली. अण्णा, तुम्ही शासकीय कार्यालयातली गडबड बाहेर काढली. अण्णा, तुम्ही लय मोठं काम केलंय. अण्णा, तुम्हाला सगळं मला बोलायचंय, सांगायचंय. अण्णा झोपेतून उठा, पाटील आलेत, उठा बरं. अण्णा नाही झोपायचं, कारण देश तुम्हाला विचारतोय अण्णा कुठे आहे. महाराष्ट्र विचारतोय आमच्या अण्णा आता का बोलत नाहीत. महाराष्ट्रावर इथल्या सच्चा भारतीय नागरिकांनी जे मत दिलंय, बटन दाबलंय, अण्णा त्याची चोरी झाली, तुम्ही काहीच बोलणार नाही, गप्प बसणार तुम्ही, नाही चालणार. कारण तुम्ही प्रति गांधी आहेत. अण्णा, गांधींनी झोपायचं नसतं. अण्णा, गांधींनी झोपलं तर देश झोपल्यासारखं आहे. गांधीची उपमा दिली अण्णा तुम्हाला, पण तुम्ही झोपून कसं काय चालेल? अण्णा, तुमचा कोणतरी वापर करतंय बर का. अण्णा, तुम्हाला कोणतरी गप्प बसायला सांगतंय. अण्णा, पाटील आले, त्यांचं ऐका. ऐकणार का नाही? अण्णाला झोपेतून उठवण्यासाठी अण्णाची आठवण प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकांना येते. मी माझ्या फेसबुकवर, ट्विटरवर टाकलं होतं की अण्णा झोपलेत, अण्णा जागे होणार की नाही, अण्णा झोपेतून उठा, जागे व्हा आणि या मतांच्या चोरीबद्दल तुम्ही बोला. तुमचा प्रत्येक शब्द या महाराष्ट्राला, या देशाला प्रमाण आहे. अण्णा, तुम्ही जर नाहीच बोलले तर प्रति गांधी झोपू शकत नाहीत. प्रति गांधींना झोपेतून उठवावं लागेल आणि बोला म्हणावं लागेल. अण्णा ताडकन उठले, अण्णांनी डोळे उघडले, अण्णा जागे झाले आणि अण्णांनी पाहिलं मीडियाची लोक आली. अण्णा मिश्किल गालात हसले आणि अण्णा म्हणाले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं केलं नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं काम मला माहितीये, मला ते प्रचंड आवडतात, ते असे नाही. अण्णा स्तब्ध राहिले आणि पाटील बोलू लागले. पाटील काय म्हणतात अण्णाला तुम्ही बघा, परत एकदा बघा.
मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आणि नवीन चॅनल पाहत असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल, Santosh Shinde Official असेल किंवा हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अण्णा हजारे राळेगण सिद्धी म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गाजलेलं गाव आणि नाव सुद्धा. देशातला असा कुठलाही माणूस नाही ज्याला अण्णा हजारे माहित नाही. पण अण्णा हजारे सध्या झोपेत आहेत, कारण अण्णा RSSच्या हातातली कठपुतली म्हणून काम करतात ते काय असा लोकांना संशय येतोय. अण्णांनी माहितीचा अधिकार आणला, अण्णांनी लोकपाल आणला, प्रचंड संघर्ष करावा लागला. अण्णाच्या लढ्यामुळे प्रत्येकाच्या हातामध्ये माहितीचा अधिकार आल्यानंतर गैरवापर करायचा त्यांनी केला, परंतु त्याचा वापर राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी प्रचंड झाला. फक्त त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. भाजपचं सरकार आणि सत्ता असली किंवा भाजपचे नेते प्रमुख खुर्चीवर असले की अण्णा गप्प असतात. दिल्लीतलं आंदोलन, केजरीवाल त्यावेळेस लहान होते, किरण बेदी वगैरे त्यांच्यासोबत होत्या. अण्णाचे राईट हँड लेफ्ट हँड म्हणून यांनी जनलोकपालच्या त्या सगळ्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीचा संघर्ष केला, देशभर ते आंदोलन गाजलं. केजरीवाल तिथून उठले, दिल्लीच ताब्यात घेण्याचं स्वप्न पाहिलं, राजकारणात गेले, त्यांनी तिथं यश मिळवलं. अण्णाला सहन झालं नाही, अण्णाला दुसरा नेता व्यक्ती मोठा झालेला पाहवत नाही आणि त्या आंदोलनाला असं म्हणतात की RSSनी बळ दिलं, कारण ते आंदोलन काँग्रेसच्या विरोधातलं, पण ते देशाच्या हिताचं होतं, त्याच्यामुळे काँग्रेसनी सुद्धा बऱ्याच गोष्टी त्यांच्या मान्य केल्या. काय बरोबर असतील, चूक असतील, ते काँग्रेसच्या लोकांना माहिती. ते अण्णा हजारे सरकार बदलण्यासाठी फार कारणीभूत ठरले. 2013 पर्यंत अण्णा हजारे ऍक्शन मोडवर होते. 14 मध्ये माननीय मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि राज्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले 14 मध्ये, आणि तिथून आजपर्यंत अण्णा नंतर जास्त बोलताना दिसले नाहीत. दिसले तरी 4 चॅनलच्या लोकांना बाईट द्यायचे आणि शांत बसायचे. आज अण्णाला ते पाटील साहेब जे त्यांच्याच वयाचे आहेत आणि त्यांचाच मान पडू शकतो, ते भेटायला गेले आणि ते जे बोलत होते लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या मताच्या चोरीबद्दल बोललं गेलं, देशभर चर्चा झाली, आवाज उठवला गेला. महाराष्ट्रात विधानसभेच्या मतदानाच्या वेळी 5-5:30 नंतर जे मतदान झालं ते 60-70 लाख मतदान महाराष्ट्र विधानसभेमध्ये बोगस झालं, बाहेरच्या लोकांचं झालं. 40-45 हजार इतर राज्यातली मतं महाराष्ट्रात नोंदवली गेली. ती फक्त महाराष्ट्रातच नाही, इतर राज्यात सुद्धा आहेत. एका एका व्यक्तीचं 3-3 वेळेस नाव आहे आणि याच्याबद्दल आवाज उठवला जातोय, लढा सुरू आहे. अण्णा गप्प आहेत, अण्णा काहीच बोलणार नाही. अण्णा सांगत होते देशाची पार्लमेंट जेवढी मोठी आहे तेवढीच गावची ग्रामपंचायत सुद्धा मोठी आहे. जेवढे हक्क अधिकार सरपंचाला आहेत तेवढेच हक्क अधिकार देशाच्या प्रधानमंत्र्याला सुद्धा आहेत. प्रधानमंत्री आणि सरपंच हे दोघं जर एका लेवलचे असतील तर बघा, जर दोघं एका लेवलचे असतील तर त्यांना त्या पदावर बसणारी मतदार हे स्वतः राजा आहे, मतदार मालक आहे या देशाचा. पण त्याच खऱ्या मतदाराचं मत हे कोणीतरी चोरतय, पळवतय, गायब करतय, बोगस टाकतय. खरा मतदार मतदानाला जाईपर्यंत भलताच मतदान करून जातोय. अण्णा काहीच बोलणार नाही. ते म्हणतात नाही की देवेंद्र फडणवीस जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत आत्ताचे, ते अत्यंत चांगलं काम करतात. ही भाषा अण्णाची नाहीये. तुम्ही लहानपणी गाडी बघितली असेल बघा, लहान मुलांना खेळायची, चावी फिरवली फिरवली फिरवली, जेवढी फिरवली जाती तेवढी ती गाडी उडते, पळते किंवा त्याची जी मुवमेंट आहे ती करते. चावी संपली की काय होतं, ती लहान मुलांच्या खेळण्यातली गाडी थांबते. तसं अण्णाचं झालंय. अण्णाला RSS जेवढी चावी मारेल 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 तेवढे अण्णा बोलतात आणि अण्णा नंतर चावीची पावर संपली की गप्प बसतात. ती अवस्था जर अण्णांची असेल तर एवढी मतांची चोरी झाली दिल्लीत आणि महाराष्ट्रात, देशभर चर्चा आहे आणि अण्णा चकार शब्द काढत नाहीत. याचा अर्थ अण्णा कुणाच्या तरी प्रभावाखाली गप्प बसलेले आहेत. आणि अशी माणसं जर प्रतिगांधी केली हो त्या आंदोलनानंतर, त्यावेळेस मीडियाच्या पॅनलवर जी लोक होती माझ्या नजरेसमोर ती, त्याच्यात एक निखिल वागळे पण होते. निखिल वागळेंनी अण्णा हजारेंना प्रतिगांधी केलेली वाक्य आहेत, मी ऐकलेली आहेत. आज मला त्या अण्णावर विश्वासच बसेना. बघा प्रतिगांधी कशी गप्प बसलेत, याच्यावर काहीच कुणी बोलणार नाही.
म्हणून अण्णांना उठवणं गरजेचं. पण अण्णा उठवले तरी त्यांचंच कौतुक करणार. अण्णा उठलेत, आता बघू काय बोलतात का ते. परंतु सगळी मोठी माणसं हे कुणाच्या तरी विचारांच्या आणि नेत्यांच्या प्रभावाखाली असतात आणि ते जनतेला, समाजाला फसवतात का, हाच एक पडलेला प्रश्न आहे. बाकी अण्णाबद्दल तुमचं काय मत आहे? का गप्प आहे का? अण्णांनी सध्या न बोललेलं बरं? तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून मला सांगा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.